हॅलो, आज आपण बनवणार आहोत चिकनची पायाची रेसिपी. चिकनच्या पायामध्ये भरपूर कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस यांच्यासारखे खनिज असतात व ते आपल्या हाडांसाठी खूपच उपयुक्त आहे. चिकनच्या पायामध्ये कोलेजन नावाचे एक प्रोटीन असतं, त्याच्या समृद्धीने आपले हे त्वचा, केस, नख आणि सांध्यांसाठी खूपच उपयुक्त असतं. तर त्याच्यामुळे आज आपण ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी चिकनचे पाय आणलेले आहेत व ते स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत व आपण आता याला 10 ते 15 मिनिटं मस्त गरम पाण्यामध्ये बॉईल करून घेणार आहोत. बघा, असे गरम पाण्यामध्ये बॉईल केल्यानंतर आपण यामध्ये हे याच्यावरची जी स्किन आहे ती काढून बघायची आहे. ती इझिली निघाली तर समजायचे की आपले हे छान बॉईल झालेले आहे. आता यावरचे सगळेचे सगळे मी पायांवरची सगळी स्किन जी आहे ती काढून घेऊया. बघा, आता ही स्किन सगळी मी काढून घेत आहे. बघा, जर तुम्हाला ही भाजून करायची असेल तर भाजून देखील तुम्ही करू शकता. भाजून देखील याची छान चव लागते. आता यावरचे मी सगळेचे सगळे त्याच्या आधी आपल्याला हे चिकनचे जे पाय आहे त्याचे पुढचे जे नखांची बाजू आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा, अशी बॉईल केल्यानंतर हे व्यवस्थित आणि सहजरित्या कट केले जातात. आता हे सगळे कट करून घ्यायचे आहेत. आता यावरचे तुम्ही बघू शकता, बघा याच्यावरची स्किन जी आहे ती व्यवस्थित अशी निघते आहे. अशा प्रकारे मी सगळ्या पायांवरची स्किन ही काढून घेत आहे. बघा, मी सगळ्या पायांवरची स्किन ही काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट, चवीनुसार थोडं मीठ घालून घेणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला तिखट हळद घालायची आहे व तिखट पण घालून घ्यायचे आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मस्त एकजीव करून छान असं सगळ्या पायांना हे सगळं मिश्रण लावून घ्यायचं आहे. आता अर्धा तासासाठी आपल्याला हे सगळं झाकून ठेवायचं आहे. इथे एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि हा कांदा एकदम छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतला जावा व लवकर शिजायला पाहिजे, त्यामुळे मी त्यामध्ये थोडं मीठ घालून घेत आहे. याआधी आपण चिकनला मॅरिनेशन करताना थोडं मीठ घालून घेतलेलं आहे. बघा, आता कांदा एकदम आपला छान असा लाल परतलेला आहे. बघा, आता यामध्ये आपल्याला कांदा थोडासा बाजूला करून घ्यायचा आहे व त्या तेलामध्ये आपल्याला पुन्हा थोडीशी अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे व ती छान मस्तपैकी अशी परतून घ्यायची आहे.
थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे. एक वाफ काढली की मग आता हे सगळे कांदा वगैरे त्यामध्ये पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे व दोन्ही एकदम छान असं परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये काही आपण पावडरी मसाले टाकून घेणार आहोत. यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालते आहे, अर्धा चमचा धनेपूड घातली आहे व तिखटपणानुसार तिखट घालून घ्यायचं आहे. याआधी आपण मॅरिनेशन करताना देखील तिखट घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक टोमॅटो कापून ठेवलेला आहे, तो सुद्धा आपण यामध्ये परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला छान अशी वाफ काढून घ्यायची आहे व आपण थोडासा पाणी टाकून घ्यायचं आहे व एक चमचा घरचा मसाला मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. छान मसाला असा परतवून घ्यायचा आहे, वाफ काढून घ्यायची आहे. मसाला असा छान असा परतला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये मी चिकनचा मसाला हा तयार करून घेतलेला आहे, कांदा खोबरं वगैरे. याआधी पण मी चिकनचा मसालाची रेसिपी टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. मसाला टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. आता आपण हे जे मॅरिनेट केलेले चिकनचे पाय आहे हे या मसाल्यामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझी येणारी प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. बघा, आपली ही भाजी तयार झालेली आहे. एकदम चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. एकदा नक्की करून बघा. धन्यवाद.